ladki bahin योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची जी आहे आता सध्या एक अपडेट पुढे येत आहे. आपण काल एक व्हिडिओ घेतला होता बघा आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना जे एकवीसशे रुपये आहेत तर ते मिळणार की नाही या संदर्भात आपण काल अपडेट दिली होती आणि तुम्हाला मी सविस्तर त्याचं गणित जे आहे ते मांडलं होतं. पण आज एक खूप महत्त्वाची जी आहे अपडेट पुढे येत आहे. राज्याचे अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींना जे आहे एप्रिलपासून खरंच मिळणार की नाही म्हणून. लक्षात ठेवा, अजितदादा पवार काय म्हणाले हे पण मी ऐकवणार आहे, परंतु जे आहे त्यांनी स्पष्ट बोललेलं आहे आणि हे सर्व लाडक्या बहिणींना माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षात ठेवा, त्यांनी बोलताना एक गोष्ट पण आपली जी मराठी एक लाईन पण त्यांनी बोलून दाखवली ती म्हणजे बघा, सगळी सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग जे आहे करता येत नाही. हे मी नाही म्हणालो आहे, हे स्वतः राज्याचे अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे म्हणालेले आहेत. कारण की तुम्हाला माहिती आहे की ते जे आहेत म्हणजे एकदम स्पष्ट बोलतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं की तुम्हाला माहीत आहे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काल मुद्दामून बरोबर त्याचं एक मुहूर्तालाच मी तुम्हाला बरोबर तो व्हिडिओ टाकला होता कालचा की लाडक्या बहिणींना खरंच एकवीसशे मिळणार की पंधराशे रुपये मिळणार. आणि आज त्या संदर्भात बघा, आज एक अजितदादा पवार यांचं मोठं वक्तव्य आज लक्षात ठेवा. आजही आजही आजच काय पुढे आणखी एक मला वाटतं एक पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत जे आहे या महिन्याच्या मार्चच्या पंचवीस ते सव्वीस तारखेपर्यंत अर्थसंकल्पाचं अधिवेशन चालू राहणार आहे आणि त्या अर्थसंकल्पाचं जे काही अधिवेशन चालू आहे तर त्या अधिवेशनामध्ये आज अजितदादा पवार यांनी खूप महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्याच्यातनं लाडक्या बहिणींच्या मनामधला जो संभ्रम आहे की एकवीसशे रुपयाच्याबद्दल आतापर्यंत आदितीताई तटकरे बोलल्या, त्यानंतर शिंदे साहेब उपमुख्यमंत्री ते पण बोलले, परंतु आज स्वतः अजितदादा पवार यांनी स्पष्टच केलं बघा सर्वच. त्यामुळे लक्षात ठेवा, जवळपास सरकाराचं ठरलं आहे की एप्रिलपासून पंधराशे रुपयेच चालू राहणार. जे आहे ते मी तुम्हाला हेडिंगलाच लावलेलं आहे आणि स्पष्ट थंबनेललाच लावून टाकलेलं आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम निर्माण होता कामा नये. पण आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजितदादा पवार काय म्हणाले हे आपण एकदा समजून घेऊयात. पहिलं तर लक्षात ठेवा की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये महिन्याला मिळतात हे सर्वांना माहीत आहे. मी काल सांगितलं होतं की मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण यापूर्वी अशाच प्रकारे एक स्टॅ ज्यांनी स्टेटमेंट केलं होतं की एकवीसशे रुपये जे आम्ही देणार परंतु एप्रिलपासून देणार आम्ही असं कोणी म्हणलं नव्हतं. म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही पण किंवा स्वतः आदितीताई तटकरे कोणीच म्हटले नव्हते. तर त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की येणाऱ्या टायमामध्ये आम्ही देऊ, कारण जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो, पाच वर्षासाठी असतो आणि पाच वर्षामध्ये आम्ही योग्य वेळी एकवीसशे रुपये देऊ अशा प्रकारचं विधान केलं तर मंत्री आदितीताई तटकरे यांनी. पण आता आदितीताई तटकरेच्या नंतर सर्वात महत्त्वाचं जे काही विधान आलेलं आहे तर ते म्हणजे बघा एकनाथ शिंदे साहेबांनी पण काय विधान केलं तर हे पण तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं विधान आलेलं आहे ते म्हणजे मंत्री राज्याचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं. एकदा आपण काय करूयात की अजितदादा पवार हे काय म्हणाले एकदा आपण एकदा ऐकून घेऊयात.
दुसरी गोष्ट, त्यांनी लाडक्या बहिणीच्या बद्दल सांगितलं, त्याच्याबद्दल त्यांनी सभागृहाला सांगितलेलंच आहे. पण आम्ही कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही. त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतो आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
बघा, देणार आहे असं जे आहे विधानही केलेलं आहे, त्यामुळे बघा
स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतो आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतो आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
बघा यामधून तुम्हाला एक क्लिअर कट झालेला आहे आजच्या व्हिडिओमधून. सध्या तरी सरकार एकवीसशे रुपये एप्रिलपासून देणार नाही, त्यामुळे कोणी जर सांगितलं असेल एकवीस एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना एप्रिलपासून मिळणार वगैरे, तर या गोष्टीतला संपूर्ण संभ्रम सर्व तुमच्या मनामधला जो पण काही प्रश्न असेल तर तो आता क्लिअर झाला असेल अशी मी अपेक्षा करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज थोड्या वेळापूर्वी जे आहे अजितदादा पवार यांनी स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही देणार आहोत, म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार यांनी पण सांगितलं की आम्ही देणार आहोत. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा की सध्या सरकारची आर्थिक स्थिती जी आहे पाहूनच त्याबद्दलचं नियोजन करूनच जे आहे लाडक्या बहिणींना येणाऱ्या टायमामध्ये जे काही पंधराशेहून एकवीसशे रुपयाचे जे काही वाढवण्याचं जे काही आश्वासन आहे जाहीरनाम्यामध्ये, तर त्याप्रमाणे ते पुढे पाऊल टाकतील अशी आपण अपेक्षा करूयात. पण तुर्तास तरी लक्षात ठेवा एकवीसशे रुपये हे एप्रिलपासून मिळणार नाही. आता कुणीही मनामध्ये डाऊट आणण्याची गरज नाही. त्यामुळे सरकारचं जवळपास ठरलं आहे की एप्रिल महिन्यापासून तुम्हाला किती रुपये मिळणार, तर उत्तर आहे पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. परंतु पंधराशे रुपये जे आहेत त्यांनी जे काही कबूल केलं होतं त्याप्रमाणे तरी ॲटलिस्ट ते देत आहेत आणि आपल्याला पुढे जे आहे लवकरच जे आहे एप्रिलचा हप्ता म्हणजेच दहावा हप्ता कधी येणार यावर पण आपला व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे कोणी काळजी करू नका, तुर्तास लक्षात ठेवा तुमच्या मनामधला जो संभ्रम आहे तर ती सध्या आत्ता काय अपडेट आली लगेचच ladki bahin योजनेच्या संदर्भात लगेच तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतो, हे तुम्हाला माहीत आहे. आणि नेहमीप्रमाणे खात्रीलायक माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी पोहोचवत असतो. कोणीही काही निगेटिव्ह व्हायची गरज नाही. सध्या लक्षात ठेवा हा प्रगतीचा जो दर आहे म्हणजे ग्रोथ रेट महाराष्ट्र सरकारचा आता तो कमी झालेला आहे, त्यामुळे पण कदाचित सरकारने जे आहे हे पाऊल थोडं पुढे जे आहे आज आज द्यायचा हप्ता हा एकवीसशे रुपये हा पुढे देण्याचं ठरवलेलं अशी सध्या या एकंदरीत परिस्थितीमधून जे आहे दिसत आहे, त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. नक्कीच येणाऱ्या टायमामध्ये जे आहे एकवीसशे रुपये पण झालेले दिसतील आपल्याला. त्यासाठी आपल्याला आणखी काही महिने महिने म्हणल्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे जवळपास तब्बल एक वर्षासाठी पण वाट पाहावी लागते किंवा मध्ये पण कधी एखाद्या वेळेस जर समजा वाटलंच संपूर्ण आर्थिक परिस्थिती जर नियोजनामध्ये आली तर नक्कीच त्यावेळेस पण अशा प्रकारचे एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन जे आहे सरकार पूर्ण करू शकते. तुर्तास तरी आपल्याला या व्हिडिओमध्ये इथेच जे आहे थांबायचं आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.